नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मस्तपैकी असा कटवडा बनवतोय. खूप छान टेस्टी बनतो आणि घरातल्या साहित्यातच बनवतोय आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता आपण वड्यांसाठी एक मसाला करून घेतोय. त्याच्यामध्ये आपण चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर घेतलेली, मी प देठांसकट घेतलेली आहे, छान लागते चव. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहे आणि एक छोटा अद्रकचा तुकडा आहे. हे बघा, असं आहे ना, जाडं मोठंच दळायचं आहे, बारीक नाही करायचं आपल्याला. हे बघा, असं करून घ्यायचं आहे. तर इथे मी चार बटाटे घेतलेले उकडलेले. हे बघा, असे छान मस्त उकडून घ्यायचे. बघा, इथे ना मी आता तेल टाकलेलं आहे दोन चमचे. छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये जिरं टाकायचं अर्धा चमचा, मोहरी, मोहरी आणि जिरं छान तडतडू द्यायचं. मग आपण कढीपत्ता टाकायचा, थोडंसं हिंग, हळद आणि हा जो ठेचा करून घेतला हा टाकायचा. छान परतून घ्यायचा. आता हे गॅस थोडा कमी करते. आणि हे जे उकडलेले बटाटे हे अशा हाताने मॅश करून टाकायचे. बघा, इथे छान अशी चटणी बनवून तयार झालेली आपले बटाट्याचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आता. आणि हे आपण आता थंड करायला ठेवून देऊ. आता आपण आहे ना वरचं आवरण करून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, हिंग टाकायचा थोडासा, चवीनुसार मीठ, थोडासा खाण्याचा सोडा टाकायचा आणि ओवा टाकायचा याच्यामध्ये. आता हे छान असं आपल्याला थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आहे. हे बघा, आधी ना कोरडं मिक्स करून घेऊ आपण, मग नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला. आपण जसं केकला वगैरे करतो ना तसं नाही फेटायचं, फक्त थोडं थोडं पाणी टाकून याला मळून घ्यायचं आपल्याला. जास्त सैल नाही करायचं आणि घट्ट पण नाही ठेवायचं आहे. दाखवते मी तुम्हाला पुढं कसं करायचं ते, कारण जास्त जर फेटलं ना त्याचं वरचं जे कोटिंग असतं ना वड्यांचं ते असं थोडं कडक होतं. मग आपलं जसं हे असतं ना क काय म्हणतात केक कसा आपला मऊसूत होतो तसा होतो, तसा नाही पाहिजे आपल्याला. थोडं वरचं आवरण आपल्याला खुसखुशीत पाहिजे ना, मस्त असं कुरकुरीत. मग त्याच्यासाठी फक्त असं मिसळून घ्यायचं आपल्याला हे. याच्या ज्या गाठी गोठळ्या असतील ना त्या अशा मोडून घ्यायच्या. तुम्ही इथे चमच्याच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने, कशाने करू शकतात. फक्त छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे. थोडं अजून पाणी टाकते मी. आपल्याला इथे एक कप मी बेसन पीठ घेतलेलं होतं, अर्धा प कप पाणी लागलेलं आहे मला इथे, अर्धा कप आणि एक दोन चमचे वरती लागलेलं आहे. हे बघा, आता हे पीठ आपलं छान असं झालेलं आहे. हे बघा, असं पाहिजे. चला आता लगेच करायला सुरुवात घेऊ. हे बघा, हे मिश्रण मस्त छान असं थंड झालेलं आहे. आता याच्यात ना आपण पाहिजे तेवढे साईजचे करून घ्यायचे गोळे. तुम्ही चपटे पण करू शकतात किंवा असे थोडेसे गोल गोल करून पण क-, तळू शकतात. मी थोडे दाब देते इथे, जास्त नाही, आणि मीडियम साईजचे करते मी, जास्त मोठे नाही करत आहे आणि छोटे पण नाही करत आहे. बघा, असे कढीपत्ता असेल तो काढून टाकला तरी चालतो. हे बघा, मी ना आता असे करून घेते सगळे. हे बघा, इथे तेल छान तापलेलं आहे. आता आपण इथे आठ ते नऊ झालेले ते वडे एवढ्या मिश्रणामध्ये. आता हे बघा, असं आहे ना पिठामध्ये असं घोळून घ्यायचं छान आणि असे अल्लाट टाकायचे, सांभाळून टाकायचे, म्हणजे काय होतं की आपल्याला चटका पण नाही बसत. हे बघा, असे टाकायचे चालायचे आपल्याला. बघा, जेवढे मावतील ना तेवढे टाकायचे तुमच्या कढईमध्ये.
छान तेल गरम होऊ द्यायचं, थंड तेलामध्ये नाही टाकायचं आहे. हे बघा, उलटे पलटे करून घ्यायचे लगेच. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले ते बघा, बघू शकता तुम्ही, मस्त झालेले आहेत. आता आपण आहे ना कट करून घेऊ. हे बघा, आता मी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेलं आहे. दोन कांदे आहेत ना छान असे कापून घेतले पातळ, तर हे आपल्याला परतवून घ्यायचं चांगले, थोडे असे लालसर होऊ द्यायचे. हे बघा, इथे ना छान असा कांदा आपला लालसर झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त नाही करायचा, नाहीतर मग कडू लागतं, ते करपट लागतं. आता गॅस बंद करते मी आणि आता हे कांदा काढून घ्यायचा एका डिशमध्ये. हे बघा, आता आपण आहे ना खोबरं भाजून घ्यायचं आहे. छान भाजायचं खोबरं, पण जास्त लालसर नाही करायचं. हे बघा, इथे आता मी गॅस बंद करते. छान असं भाजलं गेलं आहे आपलं हे खोबरं. तर यामध्येच आपल्याला खसखस टाकायची आहे. एक चमचा खसखस घेतली मी, एक चमचा तीळ घ्यायची आहे. हे ना आपल्याला गरम कढईवरच भाजायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आता यामध्ये आपल्याला चार मिरे टाकायचे आहेत, चार लवंग, थोडीशी दालचिनीचा तुकडा. चव छान येते याच्याने. तुम्ही नसल टाकत तर नक्की टाकून बघा, छान चव येते भाजीला. आता हे सगळं थंड करून घेऊ आणि दळून घेऊ. हे तेजपत्ता पण राहिला, तेजपत्ता पण टाकून घ्यायचा. आता आपण हे जे सुके मसाले भाजले होते ना, हे पहिले दळून घेऊ आपण. हे बघा, मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे मी ना एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, आता आपण आहे ना त्याच्यात त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण कांदा तळून घेतलेला आहे ना, हा आता बारीक करून घेऊ आपण, कांदा आणि लसूण.
चार पाकळ्या घेतल्या आहेत मी, जास्त नाही टाकायचा. त्याला पाणी न टाकता असं पहिले दळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मी इथे ना दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान आहे ना गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं की मग त्याच्यामध्ये हे जे आपण कांदा, लसूण, हे खोबरं बिबरं आहे ना ते सगळं दळून घेतलेलं आहे. हे बघा, मसाला टाकायचा पहिले कांदा आणि लसूण. खोबऱ्याचं वाटण वेगळं केलेलं आहे. इथे आपलं ते खोबरं, खसखस आणि तिळीचं, तर हे जे छान परतून घ्यायचं आपल्याला. हे बघा, मस्त परतून परतून घ्यायचा, कारण कांदा आपण तळून घेतलेला आहे त्यामुळे जास्त परतायची गरज नाहीये. आता यामध्ये आपण हा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी. तुमच्याकडे जो असेल ना साठवणीचा तो घेतला तरी चालेल. त्यामध्ये आता आपण थोडंसं हळद टाकते मी. त्यामध्ये आपण लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, कितपत तुम्हाला तिखट पाहिजे त्यानुसार टाकायचं. हे बघा, आता इथे ना छान असं परतून घेतलेलं आहे मी. हे बघा, मस्त झालेला मसाला. इथे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. कधी पण आहे ना कट करायचा असेल किंवा मिसळ करायची असेल कोणत्याही मसाल्याचं, तर त्याला गरम पाणी वापरायचं. थोडंसं पाणी टाकते मी याच्यात, एकदम थोडं टाकलेलं आहे, चमचाभर. मिक्स करून घेऊ. बघा, छान आलेला आहे कलर पण. आता यामध्ये आपण टाकतोय मोड आलेली मटकी. मटकी ना ऑप्शनल आहे, काही ठिकाणी टाकतात काही ठिकाणी नाही टाकत कटमध्ये, पण आमच्याकडे मोस्टली टाकतात. नाशिक भागात जर गेला ना तुम्ही तर तिथे कटमध्ये मिसळ याची उसळमध्ये उसळ असतेच, त्याच्यामुळे ना मी पण टाकते, आमच्याकडे टाकली जाते. तर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे.
हे बघा, बऱ्यापैकी पातळ असतं हे, त्यामुळे ना थोडं जास्त पाणी टाकायचं. बघा मस्त छान अशी तरी पण येते, अजून तापलं उकळायला बाकी आहे, तरी पण बघा मस्त तरी आलेली आहे. आता आपण याच्यात थोडंसं मीठ टाकू चवीनुसार. मस्त असं उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ना हा जो खोबरं, खसखस आणि तीळ याचं मिश्रण केलेलं होतं ना, दळून घेतलं होतं, ते टाकून घेते. आता मीठ टाकायचं चवीनुसार आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा आता छान शिजू द्यायचं आहे आपल्याला हे. बघा मस्त छान असं कट आलेला आहे. हे बघा किती छान झालेलं आहे बघा. आता आपण कसं वाढायचं ते बघतोय. चला तर मग हे बघा ताटली घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये आता आपल्याला हा कट टाकून घ्यायचा आहे पहिले. हे बघा असा टाकून घ्यायचा. हे बघा असे वडे ठेवून घ्यायचेत, त्याच्यावर पुन्हा थोडासा कट टाकायचा मस्त. हे बघा आता पाव ठेवून घ्यायचे, कांदा आणि कट, लिंबू. याच्यावर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यावर नायलॉनची बारीक शेव येते ना, ती टाकली तरी चालते. कांदा, कोथिंबीर असं टाकायचं. बघा मस्त असे आपले इथे कटवडा बनवून तयार आहे. बघा छान असा मस्त झालेला आहे कट, तर बघा किती छान आलेला आहे. बघा बेसिक आपण मसाले वापरले जे आपल्या घरामध्ये असतात तेच, पण बघा किती छान मस्त झालेला आहे. बघा इथे मस्त असा आपला कटवडा बनवून तयार झालेला आहे. खूप छान टेस्टी झालेला आहे. कट एकदम मस्त झालेला आहे, परफेक्ट झालेला आहे. इथे काही सांगितले मी टिप्स तुम्हाला, त्या नक्की फॉलो करा, म्हणजे मग तुमचा पण कट एकदम मस्त परफेक्ट बनवून तयार होईल. आपण इथे फक्त दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे, तरी पण मस्त असा कट आलेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि असेच मस्त मस्त रेसिपीज बनवत राहा.